आमदारांना जाब विचारायचा.
आज काय तो सोक्ष किती वर्ष झाली?
लावून टाकूया, चल तू. मग अरे किती वर्ष वाट बघायची आम्ही?
हो साहेब, आमच्या मुंबई गोवा हायवेचं काय?
साहेब, सतरा वर्ष झाली तो मुंबई गोवा हायवे बनतोय. किती वर्ष झाली आम्ही त्या खड्ड्यातून गावाला जायचं सांगा.
रुको जरा, सबर करो.
अहो चिंदरकर, गणपतीला तुमच्या घरातून किती जण जाणार आहेत गावाला?
चार.
पाटील, आपण सोडलेल्या फ्री बसेसचे पास यांना देऊन टाका.
फंस गया सी एम.
अहो परब, तुमच्या घरातून?
सहा साहेब.
आमच्या घरातून आठ माणसं, आठ.
हो चिंदरकर, चला, आपल्याकडे पाऊसच एवढं पडता, आमदार तरी काय करतले?
हो, बरोबर बरोबर चला निघूया. ते साहेबांका वरून फंडच येत नसत तर साहेब तरी काय करतील?
गाडये पण किती वाढल्या आहोत.
होय ना.
आमदार बाकी देव माणूस आहोत ना.
अरे होय ना, काय म्हणतो
किती करतले?
आमदार साहेबांनो, माझ्या मेवणीक दोन तिकटा मिळतील काय?
तू तास ना.
बेटा मौज कर दी, हाँ मौज कर दी वाह.